नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या तीन दिवसापासून सुरू झालेल्या धुवाधार पावसामुळे पुन्हा एकदा दूधगंगा नदीला पूर आला असून दूधगंगा वेदगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले असून दूधगंगा वेदगंगा पट्ट्यातील तीन बंधाऱ्यावर पुन्हा एकदा पुराचे पाणी आल्याने हे मार्ग वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. गेल्या दोन दिवसापासून सुरू झालेला धुवाधार पावसाचा जोर कायम असल्याने शिवाय तळ कोकणातून ही पाण्याचा विसर्ग वाढल्याने रविवारी सकाळी कारदगा, भोज, भोजवाडी, शिवापूरवाडी, बारवाड, कुन्नूर या तीन बंधाऱ्यावर पुराचे पाणी आल्याने हे मार्ग वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.